शिवसेनेचे मंत्री आठवड्यातून 3 दिवस जनतेच्या भेटीला. बाळासाहेब भवन इथे जनता दरबाराचं आयोजन. सोमवार ते बुधवार Shivsena मंत्री जाणून घेणार जनतेच्या समस्या. 80% समाजकारण हे सूत्र घेऊन Shivsena राजकारणातला प्रमुख पक्ष ही ओळख देशात अभिमानानं मिरवतीये. कारण जनतेची सेवा करणं हा आपल्या शिवसेनेचा मूळ विचार आहे. हाच विचार जपत आपली Shivsena कायम जनतेच्या हिताला प्राधान्य देत आली आहे. यामुळेच सर्वसामान्यांचे प्रश्न, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी शिवसेनेचे मंत्री आता जनतेच्या भेटीला येणार आहेत. आठवड्यातील सोमवार, मंगळवार, बुधवार असे 3 दिवस शिवसेनेचे मंत्री जनतेच्या समस्या, प्रश्न जाणून घेणार आहेत. तसंच त्यांच्या समस्यांचं निराकरणही करणार आहेत. सकाळी 9 ते सायंकाळी 7 दरम्यान सर्व मंत्री महोदय बाळासाहेब भवन येथील पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात जनतेच्या सेवेसाठी उपलब्ध असणार आहे. Shivsena प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी शिवसैनिकांना जनसेवेची शिकवण दिली. ही शिकवण पुढे नेत मंत्र्यांनी काम करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दिले. त्यानुसार प्रत्येक आठवड्यातील 3 दिवस 3 सत्रांमध्ये जनतेला मंत्र्यांची भेट घेता येणार आहे. यासाठी पक्ष कार्यालयात नागरिकांना अर्ज उपलब्ध करून दिले जातील. त्या अर्जातील माहिती सविस्तर भरल्यानंतर संबंधित विभागाच्या मंत्र्यांना नागरिकांना भेटता येणार आहे. मंत्री महोदयांच्या भेटीचं वेळापत्रक असं असणार आहे. सोमवारी सकाळी 9 ते 11 या वेळेत उद्योग आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत सामान्यांना भेटतील. त्यानंतर सकाळी 11 ते दुपारी 2 या वेळेत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे जनतेच्या समस्या ऐकतील. सायंकाळी 4 ते 7 या वेळेत शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे सर्वसामान्यांच्या अडचणी जाणून घेतील. तर मंगळवारी सकाळी 9 ते 11 या वेळेत राज्यमंत्री योगेश कदम यांची नागरिकांना भेट घेता येईल. त्यानंतर सकाळी 11 ते दुपारी 2 या वेळेत राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांची भेट घेता येईल. त्याच दिवशी संध्याकाळी 4 ते 7 या वेळेत सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आणि मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड हे जनतेच्या समस्या जाणून घेतील. तसंच बुधवारी सकाळी 9 ते 11 या वेळेत पर्यटन खनिकर्म मंत्री शंभूराज देसाई यांना भेटता येणार आहे. सकाळी 11 ते दुपारी 2 या वेळेत सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांना भेटता येईल. त्यानंतर सायंकाळी 4 ते 7 या वेळेत पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील आणि रोजगार हमी योजना फलोत्पादन मंत्री भरतशेठ गोगावले या 2 मंत्री महोदयांची नागरिकांना भेट घेता येईल. त्यामुळे आता हक्कानं या आणि आपल्या समस्यांचं निराकरण करून घ्या.